कुठं का?
छोटा आहे रे,
होय, हा,
खूप छोटा आहे, खूप असं एवढा एवढाच आहे बघा.
होय का?
पण फणा काढतोय बरं का.
हा ना,
आता हा सांगेल बघ नाग आहे का कोणता आहे.
हा हो, हा
समोरच दिसतंय लगेच पत्र्याच्या खाली.
गावा पुढं आलो. जागा आहे का त्याला जायला? हम्म, नागच आहे बरं का. हा बा, हे काढतो मी दीपकराव.
आत जाईल.
हे आहे की लगेच काढू.
बघू दिसतो का मोडून.
तसं नाही, पुढं सरकल ते.
खाल्लंय त्याने.
हात हात बघा, थांब थांब. हम्म. हम्म, बरोबर. या इकडं वर- वरती. बार काय नाग, नागच आहे पण लहान साईज आहे. हा, पाहू शकता मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल cobra, ज्याला हा काहीतरी खाल्लंय त्यांनी. हा, हे नाग आहे, नाग, नागाचं पिल्लू आहे, म्हणजे लहान साईज आहे. हा cobra, ह्याला इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra बोलतात. हो, विषारी विषारी. ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हा, म्हणजे ही <clears throat> ही जर चावला माणसाला आणि जर लवकरात लवकर इलाज नाही घेतला दीड दोन तासाच्या आतमध्ये तर डेथ होतो माणूस, असं आहे ते. न्यूरोटॉक्सिक विष येतं. ही डायरेक्ट आपल्या जे हा म्हणजे भारतामध्ये चार विषारी सापामधला हा एक आहे, असं झालं. याला इंडियन स्पेक्टिकल म्हणतात, मराठीमध्ये नाग बोलते त्याला, हिंदीमध्ये पण नाव आहे गेहून बोलतात त्याला हिंदीमध्ये, म्हणजे ऑल भारतामध्ये गेहून म्हणतात, कारण गव्हासारखा कलर दिसतो त्याचा. हम्म, हे थोडे म्हणजे साईज लय बारकी, हे पिल्लू आहे, हे शिकारीसाठी आलं होतं, त्यांनी खाल्लंय काहीतरी बेडूक नाही तर लहान उंदीर वगैरे खाल्लाय त्यांनी. हम्म. आणि ह्याला ओळखण्याची सोपी पद्धत आहे, तोंड मोठं राहतं मानापेक्षा आणि एक दोन इंचावरती त्याच्या अं, पाठीमागं बॅक साईडला स्पेक्टिकल चष्म्यासारखा आकार राहतो, म्हणून त्याला इंडियन स्पेक्टिकल म्हणतात, असं म्हणतात त्याला. आणि अंगावरती त्याच्या गहू, आपलं घरात कसं गहू असतं तसे ते गव्हासारखे स्पॉट शिफ्टीपासून तोंडापर्यंत तसे पूर्ण सगळीकडे असतात. पोट खालून पांढरं राहतं, ओळखायला सोपं आहे, फणा काढून उभा राहिलं की ओळखतो आपण हे नाग आहे म्हणून.
खाल्लेलं आहे बघा ना ते
हम्म.
खाल्ल्यामुळं ते बसले.
ते खाल्ल्यामुळे त्याला जाता आलं नाही कुठं, असं झालं. हा
लय मोठा फणा काढला होता.
हा ना,
खाल्ल्यामुळं त्याला एवढं. हा.
हा हा.
हे बघ.
अरे.
मम्मा जवळून काढ ना.
फणा काढतो. सुंदर आहे, छान आहे, पण विषारी आहे, धोकादायक आहे, <laughs> माणसासाठी धोकादायक आहे. ही विष काय आपल्यासाठी नाही दिलेलं, त्याची शिकार करण्यासाठी त्याला विष निसर्गाने दिलेलं आहे ते. हम्म.
नाही. दोन सेकंड थांब ना. मोठा होतो ना.
तर मित्रांनो पाहू शकता, तर हा इंडियन स्पेक्टिकल cobra आपले सर्पमित्र दीपक कांबळे यांनी रेस्क्यू केलाय आणि व्यवस्थित लक्ष ठेवलं होतं वाघमारे काकांनी. पिल्लू आहे, पिल्लू, बेबी स्नेक आहे बारका, नागाचं पिल्लू आहे. हा विषारीच आहे.
हा विषारी नाग तर विषारीच असतो.
<laughs> हा हा काहीतरी खाल्लंय त्याने, तिथं शिकार केली होती काहीतरी, त्यामुळे त्याला जात आलं नाही. हम्म.
ते तार करण्यापेक्षा तसं ही करतो.
खाचा खाचा असते ते, हा खाचा खाचा असते ते,
हे असं करून काय करायचं आपल्याला? ह्याचा ओपन दीडशे दोनशे कोंबड्या असे पाचशे कोंबड्या सोडून टाकायचे.
काहीच अडचण नाही. फक्त त्याला एकदा करून घेतलं का नाही, फक्त क्लीन ठेवायचं सगळीकडं, सगळीकडे क्लीन ठेवावं लागणार त्याला.
काय क्लीन
म्हणजे स-, जी आडगळ जी असेल कुठं, ते आडगळ ठेवायचीच नाही बिलकुल कसली. हा असंच करावं लागणार त्याला.
झाला का ती?
नाही नाही, होल पाडायची होती त्याला.
हा, ऑक्सिजनसाठी.
हा ऑक्सिजनसाठी.
ते काय फंटर तयार केले काय?
<laughs> ते तयारच आहे ते. ते पण विषारी पहिल्यांदा पकडला असेल त्यांनी आज. होय. नाग पहिल्यांदाच पकडला
पकडून म्हणता ह्याला विहायला.
कुठं वे-, हा ते हेड कॅच केलेला व्हिडिओ.
ते पाहुणे म्हणते प्रशांत तू किती पकडले आतापर्यंत?
मी का मी पाचशेच्या पुढे झाले पकडले, मळ्यात सगळीकडे पकडतो. हा हा रेकॉर्ड ठेवलंय की.
रेकॉर्ड ठेवत जा पण त्याच.
नाही नाही नाही, ठीक आहे बस की असं.
त्या दिवशी ना किमान आठ फुटाचा तरी होता बघ.
हा कुठं
अं, ह्या बंगल्याच्या आजूबाजूला फिरत होता. ऐकून घे, तुला सांगते मी.
तसंच टाका खाली. हा
आता हे अ, तो फिरला फिरला तीन फेऱ्या मारल्या, नंतर त्याने असा जंप मारला ना तर एवढा पूर्ण होता तो, आणि खाली अशी एवढी एवढी
हा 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 दहा म्हण, दहा म्हण, एवढं म्हणल्यावर दहा म्हणच.
काही का असं पण होतं, हे विशेष होतं ना.
हा
म्हणजे ही भिंत आहे ना.
हे काकांनी तर बादलीच झाकली होती त्याच्या <laughs> मागच्या वेळेस दहा मनवर. राव थांब त्या दोन मिनिट, एकच मिनिट.
चावायचं मन होतं.
आकाश सोलापूरला गेलाय का?
हम्म,
हाताजवळ चाललो, हाताजवळ
हाताकडे लक्ष. हा
की आता पकडलं ना.
वर. नमस्कार मित्रांनो, तर आताच आपण करमाळ्यामधील एम I D सीमध्ये म्हणजे आपले रामकृष्ण माने साहेब आहेत यांच्या घराजवळ आत्ताच आपण नाग रेस्क्यू केला होता मित्रांनो. तर त्यानं काहीतरी खाल्लं होतं तर पाहू शकता त्याने ते वॉमिटिंग केले, म्हणजे बाहेर काढलं ते आणि ते बेडूक खाल्लं होतं त्याने मित्रांनो. तर ते भरणीमध्ये त्याला ॲडजस्ट न झाल्यामुळे त्यांनी बाहेर काढलं आहे ते. तर आपण त्याला फॉरेस्टमध्ये रिलीज करायला आलो आहे. आणि आजचा रेस्क्यू आपले सर्पमित्र दीपक कांबळे यांनी केला आहे मित्रांनो, व्यवस्थित रेस्क्यू केला आहे. पण असं व्हिडिओ पाहून कुणीही रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू नका किंवा व्हिडिओ पाहून सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो मित्रांनो. कारण सापाबद्दल माहिती व सापाबद्दल जे ट्रेनिंग असतं ते अवगत असल्याशिवाय कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. अशा प्रकारचे साप आपल्या घराच्या परिसरामध्ये आढळले तर कृपया करून त्यांना मारू नका. जवळच्या सर्पमित्रांना किंवा जवळच्या वन विभागाशी संपर्क करा मित्रांनो व साप वाचवा, निसर्ग वाचवा मित्रांनो. तर आता आपण त्याला रिलीज करूयात. तर रिलीज करताना पाहू शकता पाहू शकता मित्रांनो, हे त्याने बेडूक खाल्लं होतं जे त्याने बाहेर काढलंय. हम्म. कृपया.